अरे भुजबळ तुमचा बाप आहे.
उगाच बोलायला लावू नका, अरे भुजबळ तुमचा बाप आहे, असं कोण म्हणतायत? गोपीचंद पडळकर. मराठा आरक्षणाच्या निमित्तानं त्यांना काही प्रश्न विचारण्यात आले होते आणि त्यावरती पडळकर साहेबांचा डोक्यामध्ये तो प्रश्न गेला आणि मग ते म्हणले, अरे जास्त काय बोलायला लावू नको, भुजबळ तर तुमचा बाप आहे, असं सांगून पडळकरांनी भुजबळांसमोर भुजबळांची महानता तर सिद्ध केली बरं का. पण यावर मनोज जरांगे नेमकं आता काय रिप्लाय देतात हे पाहणं सुद्धा गरजेचं आहे. आणि मराठा समाजातील लोकांनी यावरती बऱ्याचशा कमेंट केल्यात. आता सगळ्या कमेंट स्क्रीनवर मी दाखवत नाही, पण आता तुम्ही जर हा व्हिडिओ बघताय तर यावर तुमची काय कमेंट ही तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये कळवा. बाकी पडळकर नेमकं काय म्हणलेत अगोदर ते ऐका आणि मग सांगा कोण कुणाचा बाप आहे, कमेंट करा.
मुंडे, धनंजय मुंडे येतील का? काय सांगितलं तुम्हाला?
आता बघूया ना, थांबा ना थोडा वेळ.
नेमकं या ठिकाणी घोषणाबाजी देखील केली गेली आणि भुजबळांनी राजीनामा द्यावा आणि नंतरच सभेला यावा अशी देखील मागणी मराठा समाजाने केली.
अशी मागणी केली, कसं बघताय याच्याकडे?
अरे भुजबळ तुमचा बाप आहे, उगाच आता काय घोषणा देऊन काय होणार आहे त्यातनं?
जाळपोळीच्या घटना बीडमध्ये.